बळीराजा पुन्हा एकदा संकटात, ऐन भात कापणीच्या वेळी अवकाळी पावसाचे संकट. कोकणात पुन्हा एकदा अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत. कोकणात ऐन भात कापणीच्या वेळी अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे कोकणातील शेतकरी चिंतेत सापडले आहे. रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून भात कापून सुकत ठेवली असताना कापलेल्या भाताचे धान्य शेतात गळून पडत आहे. या अवकाळी पावसामुळे कोकणातील शेतकरी हवालदिल झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांदळगाव आणि शेमाड राणेवाडी येथील नुकसान झालेल्या भात शेतीचा पंचनामा कृषी सेवक विवेक रंगे यांनी केला. त्यावेळी त्यांच्यासोबत प्रदीप राणे, विठू गुरव, बाळा चव्हाण, परब कोदे आदी शेतकरी वर्ग उपस्थित होते.
आपल्यासमोर आता कांदळगावातील हे अ, सज्ञान असे शेतकरी आहेत. सध्या पाहायला गेलं तर कोकणातील शेती ही हळूहळू कमी होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी वर्ग कोकणातला जो बळीराजा आहे तो आजही काबाड कष्ट करतोय, शेती करतो आहे, धनधान्य पिकवतो आहे. परंतु जर हा अवकाळी पाऊस जर असा निर्माण झाला तर मात्र शेतकऱ्याला असंख्य नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. तर आपल्यासमोर हे शेतकरी जात आहेत, प्रदीप राणे आहेत, त्याच्यानंतर बाळा सावंत आहेत आणि त्याच्यानंतर विठ्ठल गुरव आहेत. तर एकंदरीत झालेल्या या सध्याच्या पावसामुळे आता जे नुकसान आहे तर तुम्ही काय सांगू शकाल?
गेले आठ दिवस अवकाळी पाऊस कांदळगाव पंचक्रोशी म्हणण्यापेक्षा पुऱ्या महाराष्ट्रातच चालू आहे आणि या अवकाळी पावसामुळे शेतीचं बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. आज तुम्ही बघू शकता इकडे वाळत घातलेलं भात असं नासाडीत झालेलं आहे, कुजून गेलेलं आहे, उभं भात आहे त्याचे दाणे गळून गेलेले आहेत, भादवा आलेला आहे. एकंदरीत एकतर शेतकरी हा उपासमारीच्या वाटेवर चालत असताना अवकाळी पावसामुळे आणखी बिकट परिस्थिती त्या शेतकरी राजावर आलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमामार्फत सरकारला अशी विनंती करतो की त्यांनी योग्य ती पाहणी करून पंचनामे करून शेतकरी राजाला योग्य तो नुकसान भरपाई लवकरात लवकर कशी मिळवून देता येईल याचे प्रयत्न करावेत आणि योग्य तो सहकार्य शेतकरी राजाला त्यांनी मिळवून द्यावं.
अं, खूप छान. अं, त्याचप्रमाणे जर पाहायला गेलं आपण तर कोकणची जी सध्या परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीनुसार शेती अं, हा जो मुख्य व्यवसाय आहे कोकणातला तर ही कुठे कुठे हळूहळू कमी होताना आपल्याला दिसते आहे. तर त्याच्या मागची अशी विस्तारित कारणं किंवा काही मीमांसा आपण सांगू शकाल का?
शेती वि-, विक-, ह्या ना हे कमी होण्याचं कारण अ, काही शेतकरी जे होते पहिले ते आता नोकरीनिमित्त बाहेर गेलेत, काहींची परिस्थिती नाही आहे, काही ह्या अवकाळी पावसामुळे कंटाळले आहेत, त्याच्यामुळे शेतीचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे.
तरुण पिढी सध्या सुद्धा मुंबई वास्तव्यास आहे नोकरी दरम्यान,
हो, बरीचशी
त्यामुळे शेतीकडे शेती ही दुर्लक्षित अशी बाब झालेली आहे.
दुर्लक्षित होत चाललेली आहे.
आणि जे कोकण सध्या कोकण म्हटल्याच्या नंतर बळीराजा आणि शेतकरी वर्ग प्रामुख्याने येतो, शेती व्यवसाय प्रामुख्याने येतो, तर ह्यामध्ये तरुण वर्गाने जर सहभाग घेतला तर आपलं काय मत असेल?
अ, शेती व्यवसायात जर तरुण वर्गाने सहभाग घेतला तर मला वाटतं निश्चितच पुन्हा बळीराजाला सुगीचे दिवस येतील असं मला वाटतं.
कोकणसह सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने तांडव घातलेला आहे. वळवाचा पाऊस म्हटला जातो, अवकाळी पाऊस म्हटला जातो आणि आज आता आपण आहोत कांदळगावमध्ये. या कांदळगावमध्ये कृषी सेवक विवेक रंगे ह्या संपूर्ण पडलेल्या पिकांचं जे नुकसान आहे त्याची पाहणी करत आहेत, पंचनामा करत आहेत. एकंदरीत माहिती आहे जे नुकसान काही झालेलं आहे त्याबद्दल अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही काय सांगाल, सध्या जे शेतकऱ्यांचं या पावसामुळे नुकसान झालेलं आहे?
अ, नमस्कार, मी अ, कृषी सेवक श्री विवेक रंगे. अ, माझ्याकडं हडी, महान, कांदळगाव, कोळंब, रेवंडी आणि मिर्याबांदा या सहा ग्रामपंचायतीचा अ, चार्ज आहे. अ, कांदळगाव येथे गेल्या काही अ, दिवसापासून अवकाळी पाऊस झालेला आहे. त्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी जे काही आपला भात पीक वाळू घालण्यासाठी अ, ठेवले त्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. जे भात उभा होता त्याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आम्ही अ, नुकसानीची पाहणी करत आहोत, शेतकऱ्यांना घेऊन त्यांच्या शेतात जात आहोत. नक्की किती पर्सेंटेज मध्ये नुकसान झालंय तेही आम्ही बघत आहोत आणि तसा अहवाल आम्ही वरती कळवणार आहोत. याचे आज सकाळपासून कांदळगावमध्ये मी जवळपास अ, वीस एक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये स्वतः जाऊन फोटो काढलेले आहेत, त्यांच्याशी माहिती घेतलेली आहे, किती नुकसान झालंय, काय झालंय याबद्दल त्यांनी कल्पना दिलेली आहे. हे जे भात तुम्ही अ, खाली वाळत घातलेला बघत आहात, हे जर तुम्ही आता नंतर मळणीला जरी दिला तरी याचा तुकडाच पडणार आहे. तो काही अ, खाण्यासाठी जास्त मोठ्या प्रमाणात वापरता येत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. जे भात पीक सध्या अ, पिकामध्ये उभं आहे त्याचेही दाणे गळून खाली गेलेले आहेत आणि जे भात पीक अ, वाळवण्यासाठी घातलं होतं त्यातही अनेक भातामध्ये आम्हाला भादवान अ, अ, म्हणजे येताना आढळून येत आहे. या सर्वांचा अहवाल शासनाला, प्रशासनाला पाठवण्यात येईल आणि अ, त्याद्वारे मग जी काय भरपाई येईल ती अ, देण्यात येईल. त्यासाठी अ, शेतकऱ्यांना फॉर्म देण्यात येईल नुकसानीचा. अवकाळी पावसामुळे नुकसान झाला त्याचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरून द्यावा. सात बारा आठ आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि फार्मर I D क्रमांक आवश्यक आहे. फार्मर I D क्रमांक असल्याशिवाय तो फॉर्म अ, स्वीकारला जाणार नाहीये. धन्यवाद.
त्याचप्रमाणे जर आपण हे वाळीचा भात बघितला आणि जे अजून ज्या भाताची जे ओलसर जे भात आहे, जर ते सुद्धा भात अ, अजून कापायचं बाकी आहे, तर त्याची परिस्थिती अवकाळी पावसामुळे काय असेल, काय सांगू शकाल?
त्या भाताचंही अ, नुकसानच झालेलं आहे. अ, त्यातले दाणे गळून खाली गेलेले आहेत आणि अ, जसं पर्सेंटेज असेल त्यानुसार आम्ही अ, नुकसान प- प्रशासनाला कळवू आणि अ, नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न करू. फक्त शेतकऱ्यांनी कागदपत्र आणि ते फॉर्म वेळेत उपलब्ध करून द्या. टाळाटाळ केली जाते शेतकऱ्यांतर्फे आणि मग ते येत नाही, म्हणजे कागदपत्र आमच्यापर्यंत येत नाही आम्ही नुकसान जरी कळवलं तरी. तर अ, शेतकऱ्यांना आवाहन आहे की त्यांनी फार्मर I D बनवून घ्यावा आणि ज्यांना बनवून घेतलाय त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून द्या आमच्याकडं तुमच्या नुकसान भरपाईचे, आणि महाविस्तार या ऍप डाउनलोड करून घ्या मोबाईलमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.